कळमेश्वर शहराला सॅटेलाइट सिटी म्हणून विकसित करण्याचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या नेतृत्वाखाली सुरू होणार आहे. गडकरींनी याबाबत विश्वास व्यक्त केलाय की कळमेश्वर आणि धापेवाडा येथील व्यवसाय आणि उद्योग क्षेत्राचा मोठा विस्तार होईल. कळमेश्वर येथील रेल्वे क्रॉसिंग क्रमांक 289 वरील उड्डाण पुलाचे आणि कळमेश्वरच्या अंतर्गत रस्त्याचे दुभाजक प्रकल्पाचे काम या निमित्ताने सुरू करण्यात आले. यामुळे कळमेश्वर शहराची पायाभूत सुविधांची शिस्ती सुधारणार असून शहराच्या विकासाला चालना मिळेल. तसेच गडकरींनी धापेवाड्यात तयार होणाऱ्या टेक्स्टाईल क्लस्टरबद्दल बोलताना सांगितले की या क्लस्टरमधून महिलांना प्रशिक्षित करून हातमाग उद्योग विकसित होईल, ज्यामुळे कळमेश्वर आणि धापेवाडा हे स्थानिक उद्योग क्षेत्रात जागतिक पातळीवरती आपले स्थान निर्माण करणार आहेत. याचप्रमाणे बुटीबोरी येथील मदर डेअरी प्रकल्पाच्या माध्यमातून कळमेश्वरमधील दुग्ध उत्पादकांना लाभ होईल. या सर्व योजनांच्यामुळे कळमेश्वर एक आंतरराष्ट्रीय दर्जाचे उद्योग आणि व्यावसायिक केंद्र म्हणून पुढे येईल, अशी गडकरींनी अपेक्षा व्यक्त केली.
जोडून हा रस्ता जो आहे हाही चांगला झालेला आहे. त्यामुळे डायरेक्ट ट्रॅफिक जो जातो त्याला आता कळमेश्वर शहरामधून आतमधून जाण्याची गरज नाही. माझ्या लहानपणी आम्ही जेव्हा नागपूर कळमेश्वर यायचो तेव्हा या रस्त्यावरून ST जायची आणि या कोपऱ्यावर सगळा ट्रॅफिक जाम व्हायचा. तिथून पलीकडे गेल्यावर तिथे व्हायचा आहे <laughs> आणि इथून जाता जाता वेळ लागायचा. आणि कळमेश्वर असं भाग्यवान शहर होतं का येताना रेल्वेचा फाटक आणि बाहेर निघताना रेल्वेचा फाटक. तिकडे काटोलकडे जाताना रेल्वे अडकायची, इकडे येताना दोन्ही ठिकाणी थांबायचं आणि मध्ये सगळं आहे. आणि कळमेश्वरला उतरल्यानंतर मग एक लंफन सर्व्हिस होती, लक्ष्मी ट्रान्सपोर्ट. आणि ती सर्व्हिसची विशेषता हे होती का हात दाखवली का कुठेही थांबायची ती. आणि मग त्यासाठी त्या स्टँडवर बसले राहायचो आणि मग 2-2 तासांनी ती बस यायची आणि कळमेश्वर ते सावनेर प्रायव्हेट बसमधून मग आम्ही धापेवाड्याला जायचो. पण आज परिस्थिती बदलली आहे.
Yuvraj Meshram, Star Maharashtra News, Nagpur.